आणि एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी, मी स्वतः आणि आशिष जयस्वालजी, पंकज भोयरजी, आम्ही सर्व मंत्री, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेजी, गिरीश महाजनजी आणि आंदोलनकर्त्यांसोबत बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये यापूर्वीच आमचा जो जाहीरनामा होता, संकल्पनामा होता की शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आमचं सरकार करेल. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन महत्त्वाचे निर्णय केले. एक तर कर्जमाफी करता एक समिती तयार केली. या समितीमध्ये एक अनालिस्ट या ठिकाणी कर्जमाफीच्या समितीमध्ये जे 9 सदस्य समिती आहे, या समितीमध्ये पुढच्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या समितीचा रिपोर्ट येईल आणि या समितीचा रिपोर्ट आल्यावर 3 महिन्याच्या आतमध्ये 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीबद्दलचा निर्णय घेण्यात येईल असे या ठिकाणी आपण आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आपला जो संकल्पनामा दिला होता, आमच्या महायुतीच्या 3 पक्षांनी संकल्पनामा दिला होता, तो संकल्पनामा पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि शेतकऱ्यांचं कर्जमाफ करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय काल मुख्यमंत्र्यांनी घेतला.
सर, पैशाची सोय, सर, पैशाची तरतूद, सर, पैशाची तरतूद कुठून करणार आहे?
पैशाची सोय नाही आहे
महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाही तर मग काय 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 हा, काय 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 पर्याय आहे?
असं म्हटलंय. स्टेटने म्हटलं की आणखीन कर्ज घ्यायची सोय हे नाही आहे, स्कोप नाही आहे.
आपण काळजी करू नका. शेतकऱ्याकरता जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आले तेव्हा तेव्हा महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था उभी केली. आज 32,000 कोटी रुपये जे पुरहानी करता शेतकऱ्याकरता सरकारने उभे केले, त्यातले 8,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना थेट मदत आता या ठिकाणी पोहोचली. त्यामुळे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा अरेंज करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळं काल जे महत्वाचे निर्णय देवेंद्र फडणवीसजींनी, आमच्या एकनाथजींनी, अजितदादांनी घेतले आहे, हे महत्वाचे निर्णय आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या, शेतकऱ्यांना या आत्महत्येच्या प्रवृत्तीपासून दूर करावं आणि आमचा जो निवडणुकीच्या काळात जो आम्ही संकल्प केला होता की शेतकऱ्याची कर्जमाफी होईल करायची, पण आमचा या ठिकाणी महत्वाचा उद्देश काय, ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे, ज्यांचे फार्म हाऊस आहे, मोठे मोठे घरं शेतामध्ये आहेत, त्यांनी कर्ज उचललं आहे. तर आंदोलनकर्त्यांनी हे मान्य केलं की हे खरं आहे, सरसकट कर्जमाफीमध्ये त्या लोकांना कर्जमाफ करण्याची गरज नाही आहे, त्यांना लाभ होतो. त्यामुळे त्यांनी मान्य केलं की याचे निकष असले पाहिजे. ही समिती जी आहे 9 सदस्यीय, ही समिती निकष ठरवेल, कारण कर्जमाफीचा केस टू केस निर्णय केला पाहिजे. अल्प भूधारकाकरता काय, अत्यल्प भूधारकाकरता काय, 40-40 वर्ष ज्यांनी त्या ठिकाणी कर्ज घेतलं पण त्यांचं कर्ज संपत नाही पूर हानीमुळे किंवा वेगवेगळ्या व्यवस्थेच्यामुळे, अडचणीमुळं, त्यामुळं त्याही शेतकऱ्यांना पहिले मदत झाली पाहिजे. एकीकडे रबी पिकाला थेट मदत शेतकऱ्यांना करणे आणि दुसरं आमच्या संकल्पनामामध्ये दिलेला वचन पूर्ण करणे, याकरता मुख्यमंत्र्यांनी काल निर्णय घेतले. आणि समितीलाही मान्य होतं की जे धनदागड्या आहे, धनदागड्या लोकांची कर्जमाफी होऊ नये, जे अत्यंत गरीब लोक आहेत ज्यांना त्या ठिकाणी कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच कर्जमाफी झाली पाहिजे. हाही त्या ठिकाणी मुद्दा महत्वाचा होता.
नियमित
बँकांनी वसुली करू नये म्हणून बँकांना आदेश देणार का? बँकांनी वसुली करू नये.
हो, या
आणि निकष काय असेल सर? एकराची मर्यादा असेल की कर्जाची रकमेची मर्यादा असेल?
आणि वाटाघाटीच्या वेळी
मी वारंवार सांगितलं की हे आज ठरण्याचा काही प्रश्न येत नाही. जी समिती आहे ही 9 सदस्यीय समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला रिपोर्ट देईल. त्या रिपोर्टच्या आधारावर या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेऊ आणि त्यामध्ये जे निकष आहे ते निकष ठरवू. पण प्रश्न असा आहे की एकच मुद्द्यावर सर्वांचे एकमत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
बँकांनी तोपर्यंत वसुली करू नये असं तुम्ही आदेश देणार आहे का बँकांना?
होय, माननीय मुख्यमंत्र्यांनी ही सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही, कुठल्याही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही, शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही.
बातचीत के समय गवर्नमेंट ने ऐसा कहा कि अभी एक्स्ट्रा डेट आणखीन कर्ज घेऊ शकत नाही, इमिडिएटली एक्स्ट्रा लोन नहीं ले सकता.
आपको किसने बताया है?
मैं पूछ रहा हूँ, ऐसा नहीं बोला ना.
आपने ऐसे क्यों बोलते हो?
नहीं, पूछा मैं.
बावनकुळे जी, कर्ज माफी की जो बातचीत हुई है, क्या कटअप रखा गया है, कितने करोड़ किसानों को फायदा होगा, किन किसानों को यह नहीं दिया जाएगा?
देखिए, कल का जो निर्णय हुआ है, माननीय मुख्यमंत्री जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ जी, अजीत दादा, सारे लोग जो है और आंदोलनकर्ता भी लोग बैठे थे, जिसमें हमने महाराष्ट्र जनता से, किसानों से एक संकल्प किया था, एक वादा किया था कि हमारी सरकार आएगी, देवेंद्र फडणवीस सरकार आएगी, हम कर्जा माफ करेंगे. कल के बैठक में हुआ कि 9 सदस्यीय समिति बनी है प्रवीण परदेशी की अध्यक्षता में, जो एडमिनिस्ट्रेटिव कमेटी है. ये कमेटी का रिपोर्ट अप्रैल के फर्स्ट वीक में आएगा और आने वाले 30 जून 2026 के पहले ये रिपोर्ट पे निर्णय लिया जाएगा. और ये बात पे सबका सहमत बना है, ये सारे या आंदोलनकर्ता और हमारे बीच में, कि कर्ज माफी का जो क्राइटेरिया होगा तो समिति उसका रिपोर्ट देगी. जिनके पास इनकम टैक्स पेयर है उनकी होनी चाहिए, बंगला है, गाड़ी है, घोड़ा है, फार्म हाउस है, किसानों के खेत में बड़े बड़े घर है, जिनके ऊपर कर्जा उठाया है, क्या उनका होना चाहिए? तो समिति ने कहा कि वो भी उसमें नहीं है.
हमने भी यही कहा कि भाई एक रिपोर्ट लेना पड़ेगा, अल्पभूधारक के लिए क्या होगा, बड़े किसानों के लिए क्या होगा, और तब तक 30 जून 2026 तक कोई भी बैंक किसानों के घर नहीं जाएगी जो पुराना कर्जा है। जब तक इसका निर्णय होता नहीं तब तक कोई भी बैंक किसानों के साथ खिलवाड़ नहीं करेगी, प्रेशराइज नहीं करेगी, कोई भी बैंक किसानों को परेशान नहीं करेगी, किसान को आत्महत्या के ओर ढकेला नहीं जाएगा। ये भी निर्णय कल किया गया।
तो पिछले दो स्कीम में भी ऐसा निकष है।
हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की विरोधकांवर सरकारकडनं पाळत ठेवली जाते. ते जिथे जिथे राहतात तिथे तिथे पोलीस येतात सिव्हिल याच्यामध्ये आणि पाळत ठेवत आहे.
आम्हाला हा धंदा नाही आहे. हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे.
मेरे
आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू?
पिछले दो स्कीम क्यों फेल?
कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.
बावनकुळे साहेब, अनेक शेतकऱ्यांनी जे आहे
पिछले दो स्कीम क्यों फेल हुए? पिछले दो स्कीम में भी निकष थे, उसमें क्यों फेल हुए?
सरकार लोन घेणार.
पिछले दो स्कीम में भी ऐसा निकष थे।
भाई आप जो बातें बोल रहे हैं थोड़ी जरा, मैं आपको बार बार कह रहा हूँ कि समिति का रिपोर्ट आएगा, समिति का रिपोर्ट पहले वीक में आएगा, उसके बाद 30 जून 2026 के पहले कर्ज माफी का निर्णय किया जाए.
नहीं, हाँ, ठीक है, वो
लोन घेणार का सर?
बावनकुळे साहेब, अनेक शेतकऱ्यांनी खासगी सावकाराकडून कर्ज घेतलेलं आहे, सोनं गहाण ठेवलं आहे, त्यांना दिलासा देण्यासाठी सरकार काही निर्णय
लोन घेणार का?
मी तेच सांगतोय, या समितीवर दोन विषय होणार आहे.
घेणार आहे का?
एक समिति का होगा कि कर्ज माफी कैसी की जाए, वो समिति कुछ सिफारिशें करेगी, उसके ऊपर वो सिफारिशों के ऊपर कर्जा माफ किया जाएगा तो किया जाएगा, लेकिन किसका करना चाहिए, कैसा करना चाहिए, प्राइवेट लोगों का क्या होगा, गवर्नमेंट बैंकों का क्या होगा, ये सारा हो जाएगा. लेकिन ये समिति का रिपोर्ट आने देना पड़ेगा. बहुत समिति अच्छी बनाई है जिसमें आने वाले दिनों में, ये तो कर्जा माफ करने के बाद भी आने वाले दिनों में किसान कर्जे में नहीं जाना चाहिए.
एक प्रश्न सर, एक प्रश्न.
देखिए, आने वाले दिनों में किसान कर्जे में नहीं जाना चाहिए, इसके लिए क्या उपाय योजना होगी, ये भी मैंडेट है, कमेटी को भी मैंडेट है, उसके लिए भी कमेटी काम करेगी. अब तो कर्जा माफ करेंगे, लेकिन आने वाला क्या होगा, आने वाले दिनों और कर्जा नहीं बढ़ना चाहिए किसानों का, उसका भी मैंडेट कमेटी को दिया कि ये राज्य में क्या करना पड़ेगा.
एक प्रश्न सर, एक सर, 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 एक प्रश्न असा आहे, 30,000 कोटी रुपये खर्च येईल,
वेतन द्यायला पैसे राहील का सर नंतर समजा?
काळजी करू नका.
30,000 रुपये खर्च, 30,000 कोटी खर्च येईल, सरकार लोन घेणार आहे, हा निधी कुठून उभा करेल?
अरे बाबा, तुम्हाला कसं माहित? आज तुम्हीच ऑडिट केलं का?
नाही, विचारलं.
या समितीचा रिपोर्ट येऊ द्या.
नाही, 30,000 कोटी एनपीए झाले, एनपीए झालेले आहे 30,000 कोटीचे महाराष्ट्रात.
मी वारंवार सांगतो की त्याबद्दलची संपूर्ण निकष, मैं आपको बार बार कह रहा हूँ,
एसएलबीसीचे आकडे आहे 35,000चे NPA.
ये 35,000 किसके है? इसमें गाड़ी भी है, घोड़ा भी है, बंगला भी है, ट्रैक्टर भी है, सेगनेट भी है, सब कुछ है.
सब कुछ है, सब कुछ आता है, बड़े से लेके छोटे तक
बार बार ये कमेटी और हमारा आंदोलनकर्ताओं के साथ चर्चा हुई है. निकष के ऊपर वो भी यहाँ पर हम चर्चा करेंगे. एक बार पक्की है, जो 40-40 साल से खेती जोतने के बावजूद भी किसान कर्जा में ही है, वो आत्महत्या की ओर जा रहा है, उसके लिए प्रायोरिटी है. और साथ में आगे किसान कर्जा में नहीं जाए, इसके लिए क्या प्रायोरिटी रहेगी, क्या हम नई योजना करेंगे, वो भी प्रायोरिटी हमारे लिए. और बैंकों ने 30 जून तक किसी किसानों के पास नहीं जाना चाहिए, उसको आत्महत्या की ओर नहीं लेके जाना चाहिए, ये भी प्रायोरिटी.
सब पिछले
बावनकुले 30 जून के बाद यदि कोई किसान लेता, क्या इन चर्चा में ये भी विषय आया कि 2026 जून के बाद कोई किसान लेता है तो भविष्य में कर्ज माफी नहीं होगी?
बावनकुळे साहेब, उद्या होणाऱ्या मोर्चाला
नहीं,
और दूसरा सवाल ये है कि आंदोलनकारियों पे लगभग 2000 के आसपास ऐसी खबर आ रही है कि एफआईआर दर्ज की गई है, क्या उनको वापस लेने के संबंध में भी चर्चा की गई?
अभी उसकी कोई चर्चा नहीं हुई है. 2026 के बाद वाला क्या होगा, ये भी चर्चा नहीं हुई है. अब चर्चा हुई है कि आज जो किसान फंसे हुए हैं, आज जो गरीब किसान आत्महत्या की ओर जा रहा है, उसको कैसा बचाया जाए.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की आता कर्जमाफीची गरज होती, आता गरज होती, आता का नाही केलं?
अशी काँग्रेसची भूमिका आहे, अशी काँग्रेसची भूमिका तत्काळ कर्जमाफी व्हायला पाहिजे, अशी काँग्रेसची भूमिका आहे.
30 जूनची का तारीख? ती विजय वडेट्टीवारांनी आरोप केले तसे.
असं आहे की मी आधीच सांगितलं, जर आंदोलन करते आणि आम्ही ठरवलं की बाबा कुठल्या निकषावर कर्जमाफ केलं पाहिजे, काहीतरी रिपोर्ट लागेल ना, आणि case to case त्या ठिकाणी चर्चा करावी लागणार नाही का? माझं असं म्हणणं आहे की समिती अत्यंत टेक्निकल आहे, अधिकाऱ्यांची आहे. त्या समितीने अत्यंत महत्वाचे शिफारसी करायला सांगितलेले आहे. आत्ताच्या कर्जमाफीबद्दल काय आणि पुढं कर्ज होणे याबद्दल काय, याबद्दल चर्चा होणार आहे. त्यामुळे वडेट्टीवार काय म्हटले, हे काय म्हटले, याच्यात आम्हाला काही औचित्य नाही आहे. सरकारला दिलेला शब्द पूर्ण करायचा आहे, संकल्पनामा पूर्ण करायचा आहे, शेतकऱ्याला दिलेलं वचन आम्हाला पूर्ण करायचं आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी काल निर्णय घेतला आहे, आंदोलनकर्त्याला ते मान्य आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय झालेला आहे, शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय झाला आहे.
बावनकुळे साहेब, उद्या निघणाऱ्या मोर्चाला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.